वीस दिव्यांगांना ई रिक्षा वाटप, अमोल वाळके यांच्या सततच्या पाठपुराव्याला यश. दिव्यांगांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य. दिव्यांग बांधवांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी ई रिक्षा हे एक प्रभावी साधन ठरू शकतं, हे लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीच्या दिव्यांग विकास आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश संयोजक अमोल दशरथ वाळके यांनी विशेष पुढाकार घेतला. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी नागपूर जिल्ह्यातील शंभरपेक्षा अधिक दिव्यांगांची माहिती संकलित करून समाज कल्याण विभागाकडे ई रिक्षा मिळवून देण्यासाठी अधिकृत निवेदन सादर केलं होतं. या निवेदनानंतर सातत्यानं मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करण्यात आला. अखेर या प्रयत्नांना यश येत वीस दिव्यांग लाभार्थ्यांना ई रिक्षा मंजूर करून वाटप करण्यात आलं. नागपूर शहर आणि ग्रामीण भागातील या दिव्यांगांना गेल्या अनेक महिन्यांपासून स्वयंपर्यंतचा व्यवसाय सुरू करण्यासाठी ई रिक्षाची प्रतीक्षा होती. या वाटपामुळे त्यांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं असून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे भाव दिसून येत आहेत. ई रिक्षाचं वितरण हे कार्य समाज कल्याण विभागामार्फत पार पडलं. भाजप दिव्यांग आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घरपोच संपर्क साधून निवड प्रक्रियेची पारदर्शकता ठेवली. नागपूर वि नागपूरच्या विविध भागातील लाभार्थ्यांनी स्वतःची कौटुंबिक जबाबदारी आता स्वतःच्या हातात घेण्याचा निर्णय निर्धार घेतला. अमोल वाळके यांनी व्यक्त केला कृतज्ञता भाव. या सामाजिक उपक्रमात सकारात्मक साथ दिल्याबद्दल अमोल वाळके यांनी सर्व माध्यमांचे, समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचे आणि पक्षातील सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानलेत. दिव्यांग हा दया नव्हे, समान संधीचा हकदार आहे. त्याच्या सक्षमीकरणासाठी अशा योजनांचा विस्तार करणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. ई रिक्षा मिळाल्यानंतर काही लाभार्थ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की आता कुणाच्या दारात हात पसरायची गरज नाही, आता आम्ही स्वाभिमानाने जगू शकतो. काहींनी आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या अधिक सक्षमपणे निभावता येतील असा विश्वास व्यक्त केला. अमोल वाळके यांनी सांगितलं की हे फक्त एक पाऊल आहे. आगामी काळात आणखी पन्नासच्या पेक्षा अधिक दिव्यांग विद्यार्थ्यां दिव्यांग लाभार्थ्यांसाठी अशाच योजना राबवण्याचा आमचा निर्धार आहे.